व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तसंही आपल्या सर्वांकडे एक तरी अशी जुनी कुर्ती असते जी की खराब झालेली असते, फाटलेली असते. मग आपण काय करतो, अशा कुर्तीला टाकून देतो किंवा फरशी पुसण्यासाठी त्याचा यूज करतो. तर असं अजिबात करायचं नाही. आज आपण याच कुर्तीपासून अगदी सोप्या पद्धतीने न शिवता एक सुंदर वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत, जी की आपल्या रोजच्या कामामध्ये खूप उपयोगात येणारी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, या ठिकाणी मी एक कुर्ती घेतलेली आहे जिचा की समोरील भाग जरा छान डिझाईनचा आहे, म्हणून मी समोरील भाग या ठिकाणी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तर बघा, तुम्हाला जर खालचा भाग वापरायचा असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकतात. मी तर मला पुढच्या साईडला व्यवस्थित अशी डिझाईन वाटली म्हणून मी हा भाग या ठिकाणी कट करत आहे. तर बघा, चौकोनी आकारामध्ये मी याला व्यवस्थित कट करून घेत आहे, म्हणजे जेवढा भाग तो डिझाईनमध्ये जातोय तेवढा भाग मी व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता त्यानंतरची पुढची प्रोसेस बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता बघा, दोघं बाजूच्या ज्या साईड आहे त्या पॅक आहे, म्हणून ते काही शिवण्याची आपल्याला या ठिकाणी गरज वगैरे नाही आहे. तसंही आपण कुठेच या ठिकाणी शिवणार नाही आहे. तर बघा, खालचा जो भाग आहे म्हणजे वरचा आणि खालचा जो की ओपन आहे त्या ओपन भागाला अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या अशा कट्स मारायच्या आहे. तर बघा, अगदी थोड्या थोड्या अंतरावरती व्यवस्थित अशा पद्धतीने खालचा आणि वरचा दोघंही लेअर एकसोबत पकडून अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे एका सरळ रेषेमध्ये. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, करत आहे, सेम त्या पद्धतीने तुम्हाला हे कट करायचं आहे. आणि अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे. तसंही आपल्याकडे भरपूर अशा कुर्तीज असतात किंवा तुम्हाला वाटतंय की तुमच्याकडे कुर्तीज नाही आहे, मग टी शर्ट आहे, तर टी शर्टचंसुद्धा सेम तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. सेम टी शर्टचासुद्धा तुम्ही रियूज याच पद्धतीने करू शकतात. आता मी टी शर्ट पुढच्या नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टी शर्टचासुद्धा अशा पद्धतीने वापर करून दाखवेल, पण आधी आपण कुर्तीचा वापर करूया, कारण बऱ्याच महिलांकडे भरपूर अशा कुर्तीज घरामध्ये पडून राहतात. म्हटलं चला की त्यांच्यासाठी असा काही नवीन उपयोग त्या कुर्तीचा झाला पाहिजे, म्हणूनच हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, वरचा भाग ज्या पद्धतीने आपण कट केला सेम त्याच पद्धतीने खालचा सुद्धा भाग कट करून घ्यायचा आहे अशा सरळ रेषेमध्ये. तर बघा, दोघं बाजूच्या आहे ते व्यवस्थितरित्या कट झालेलं आहे. आता बघा, आता हा जो भाग आपण कट केलेला आहे त्याच्या समोरील ज्या म्हणजे दोघं ज्या बाजू आहे, ज्या पट्ट्या आहे त्या व्यवस्थित अशा पद्धतीने हातामध्ये पकडून फक्त एक एक गाठ मारायची आहे. जास्त काहीच करायचं नाही आहे, फक्त एक एक गाठ आपल्याला मारायची आहे, जेणेकरून ते व्यवस्थितरित्या पूर्ण असं पॅक होईल. आणि बघा, एक गाठ सिंगल गाठ अजिबात मारायची नाही, डबल गाठ मारायची आहे, म्हणजे ते निघणारसुद्धा नाही. आणि बघा, तसंही आपल्याला या ठिकाणी शिवायची अजिबात गरज नाही, फक्त आपल्याला कट करायचं आहे. बाकी तसंही सर्वांना शिवण्याचा खूप कंटाळा येतो. आता बऱ्याच जणांकडे शिलाई मशीनसुद्धा नसते, मग अशा वेळेस आपण काही वस्तूसुद्धा बनवत नाही, कारण शिलाई मशीन नसल्यामुळे आपण सुई धाग्याच्या मदतीने काही गोष्टी शिवतसुद्धा नाही.
तर या ठिकाणी आपल्याला हे काम आपलं वाचणार आहे. शिवण्याचं जे काम आहे ते करण्याची अजिबात गरज नाही. आता आपण बघा ह्या ज्या गाठ मारून घेतोय त्या दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. आणि बघा आता मी वरच्या साईडने संपूर्ण ज्या गाठ आहे त्या अशा पद्धतीने मारून घेतलेला आहे. राहिला प्रश्न आता खालच्या साईडचा, तर बघा अशा पद्धतीने आपल्याकडे भरपूर असे ड्रेस असतात, साड्या असतात, मग ते सुद्धा घरामध्ये आपण ठेवून दिलेले असतात, त्याचा काही यूज करत नाही. जुनं भरपूर मटेरियल आपल्याकडे असतं, त्यातलंच काही कपडे वगैरे तुम्ही या जे आतमधला जो भाग आहे त्या ठिकाणी ठेवू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आता बघा हा संपूर्ण जो भाग आहे त्यामध्ये मी असे जुने काही लहान मुलांचे माझे कपडे होते ते सुद्धा मी ठेवलेले आहे. पूर्ण भाग असा पूर्ण पॅक केलेला आहे. आणि बघा आता राहिला प्रश्न खालच्या साईडचा, तर बघा सेम आपण वरची साईड जशी पॅक केली त्याच पद्धतीने खालच्यासुद्धा साईडला अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायच्या आहे. म्हणजे एक सिंगल गाठ न मारता फक्त आपल्याला दोन गाठ मारायचे आहे. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, कुठेही शिवण्याची गरज पडली नाही, अगदी व्यवस्थितरित्या हे पॅक होतं, एकही बाजू ओपन राहत नाही. तसंही आपल्याला सुई धाग्याची सुद्धा या ठिकाणी गरज पडलेली नाही आहे. आणि जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ह्याला मोठं छोटं बनवू शकता, तुमच्या कुर्तीच्या आकारानुसार तुम्ही याला बनवलं तरीही चालेल. तर बघा आता हे जे झालं आहे आयताकृती, तुम्ही चौकोनी आकाराचं सुद्धा बनवू शकता. तुम्हाला जो कुठला शेप बनवायचा असेल त्या शेपचं तुम्ही हे बनवू शकता. चारही बाजू कट करून घेतल्या, अशा पद्धतीने गाठ मारून घेतल्या तरीही चालेल. आणि फायनल लुक बघा, अतिशय सुंदर हे पिलो आपली तयार झालेली आहे, जी की सर्वांनाच खूप आवडली असेल. आणि बघा बनवायला तितकीच सोपे आहे आणि याचा यूज तुम्ही आता डेली यूजसाठी नक्कीच करू शकतात. बघा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. बाय.